श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मनःपूर्वक स्वागत आहे तुमचं माझ्या या खास यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक अशी गोष्ट सांगणार आहोत जी तुमच्या मनाचा ठाव घेईल, विचार करायला लावेल आणि तुमच्या जीवनात एक नवी दिशा ठरवेल. कर्म मोठं की नशीब? माणसाच्या जीवनात कर्म आणि नियती या दोन गोष्टी नेहमीच संघर्ष करत असतात. काही लोक म्हणतात, नशिबात जे लिहिलं ने तेच होणार, आणि काही जण म्हणतात, नशिबावर विश्वास ठेवून बसण्यापेक्षा कृती करा. पण खरी गोष्ट काय आहे? कर्माला महत्त्व आहे की नशिबाला? याचं उत्तर आपल्याला एका विलक्षण आणि प्रेरणादायी कथेतून मिळेल. अंधाऱ्या रात्रीचा गूढ प्रयोग. एका वेळची गोष्ट आहे. एका गुरुकुलात दोन शिष्य होते, ज्ञानेश्वर आणि कर्मेश्वर. दोघेही बुद्धिमान होते, पण विचारसरणीत पूर्णपणे वेगळे. ज्ञानेश्वर मानी, आपण कितीही प्रयत्न केले तरी जे नशिबात आहे तेच मिळणार. तो भाग्यवादी. तर कर्मेश्वर म्हणे, काहीही घडो, पण प्रयत्न सोडायचे नाहीत. तो कर्मनिष्ठ. गुरुजींना त्यांच्या विचारांमधील फरक लक्षात आला आणि त्यांनी ठरवलं, या दोघांची एक परीक्षा घ्यायची. एके दिवशी गुरुजींनी दोघांना बोलावलं आणि म्हणाले, आज रात्री तुम्हा दोघांना एका विशेष ठिकाणी ठेवणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जे हवं असेल ते तुम्हाला मिळेल, पण फक्त तुमच्या विचारांवर आणि कृतींवर अवलंबून असेल. हे ऐकून ज्ञानेश्वर आणि कर्मेश्वर उत्सुक झाले. काळोख्या झोपडीतील परीक्षा. रात्र झाली, अंधार पडला. गुरुजींनी दोघांना एका पूर्ण अंधाऱ्या, बंदिस्त झोपडीमध्ये ठेवले. झोपडीच्या आत ना एकही प्रकाशकिरण, ना दार, ना खिडकी. फक्त खोल, गूढ अंधार. गुरुजी म्हणाले, ही रात्र कशी घालवायची हे आता तुमच्या हातात आहे. आणि त्यांनी झोपडीचं दार बंद केलं. झोपडीत आत गेल्यावर ज्ञानेश्वर शांतपणे बसला. त्याने विचार केला, मी इथे बसतो, नशिबात असेल तर काहीतरी मिळेलच. तो शांत बसून रामनाम जपू लागला. पण कर्मेश्वरचा स्वभाव वेगळा होता. त्याने विचार केला, काहीतरी करायला हवं, मी जर प्रयत्न केला तरच काही मिळेल. आणि तो चाचपडत चालू लागला. अंधारात काहीच दिसत नव्हतं, पण तो हाताने भिंती, जमिनीचा शोध घेत राहिला. अचानक त्याचा हात एका पिशवीला लागला. हा काय योगायोग! त्याने चाचपून पाहिलं, पिशवीत काहीतरी होतं. काय असेल बरं हे? त्याने हलकासा चव घेतली आणि वाटलं की हे हरभरे असावेत. माझ्या नशिबात हे आहे, मग हेच खातो. तो अंधारात बसून ते हरभरे खात राहिला. दुसऱ्या दिवशी सत्य उघडकीस येतं. सकाळ झाली. गुरुजी आले आणि त्यांनी झोपडीचं दार उघडलं. प्रकाश आत शिरला आणि सत्य समोर आलं. ज्ञानेश्वर तसाच भुकेने व्याकुळ, पण कर्मेश्वर, तो मात्र रातभर जेवत होता. गुरुजींनी विचारलं, काय खाल्लं तू? कर्मेश्वरने हसत उत्तर दिलं, गुरुजी, माझ्या नशिबात हरभरे होते. पण जेव्हा प्रकाश पडला आणि गुरुजींनी त्या पिशवीत पाहिलं, ते हरभरे नव्हतेच मुळी, ते कठीण, निर्जीव खडे होते. कर्मेश्वर आश्चर्यचकित झाला. त्याला कळेचना की त्याने रात्री काय खाल्लं? गुरुजी मंद हसले आणि म्हणाले, हेच आहे नियती आणि कर्म यांचं गूढ. ज्ञानेश्वर, तू वाट पाहत राहिलास. नशिबाने तुला काहीच दिलं नाही. कर्मेश्वर, तू प्रयत्न केलेस. तू काहीतरी मिळवलंस. खरं, ते काहीच नव्हतं, पण तुझ्या कृतीने तुला निदान शिकायला तरी मिळालं. या कथेचा मोठा अर्थ आहे. फक्त नशिबावर विसंबून बसलात तर ते तुम्हाला भुकेने तडफडवेल. जर तुम्ही प्रयत्न केलेत तर कदाचित ते चूकही होतील, पण निदान तुम्ही काहीतरी शिकाल. श्रीकृष्णाचा संदेश, कर्मच मोठं आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितले, कर्म कर, फळाची चिंता करू नकोस, मी तुझी काळजी घेतो. तुझ्या कर्माचं योग्य फळ तुला योग्य वेळी मिळेल. म्हणूनच कधीही प्रयत्न सोडू नका, नशिबावर विसंबून राहू नका. आपण जे कर्म करतो त्यावरच आपलं भविष्य ठरतं. मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अजून असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायी विचारासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.